आपण जो खपली गहू या ठिकाणी शेतात केलेला आहे हा साधारणतः 3 एकर क्षेत्रात केलेला आहे. आपल्या या परिसरामध्ये हा पहिल्यांदाच प्रयोग केला आपण आणि या ठिकाणी पाण्याची बचत व्हावी म्हणून हा जो आपण केलेला आहे सूक्ष्म सिंचन म्हणजे ड्रीपवर या ठिकाणी हा खपली गहू केला. या खपली गव्हाचं वैशिष्ट्य असं आहे की या खपली गव्हाची जी जात निवडलेली आहे आपण ती बुटकी देशी व्हरायटी आहे. हा देशी प्रकारचा गहू आहे. हा गहू खाल्ल्यानंतर आपले जे मानवी आरोग्य जे काही प्रॉब्लेम आहेत, म्हणजे कोणाला पोटाचा अल्सर असेल किंवा डायबिटीज असेल यासारखे आजार बरे होतात म्हणून आपण हा गहू केलेला आहे. या गव्हाचं उत्पन्न इतर गावाच्या तुलनेमध्ये हे साधारणतः 14 ते 15 क्विंटल एकरी होतो. हा जो गहू आहे हा ग्लुटेन फ्री असल्यामुळे याला मार्केटमध्ये खूप मागणी आहे. भारतातच नव्हे तर विदेशामध्ये सुद्धा याची खूप मागणी आहे. साधारणतः आत्ताचा जरी रेट आपण पकडला हा 100 रुपये प्रति किलो दराने विकला जातोय. या ठिकाणी माझा जो 3 एकर खपली गहू आहे या खपली गव्हामध्ये मला साधारणतः 45 ते 50 क्विंटल इतकं उत्पन्न अपेक्षित आहे. आणि आजच्या दराने जरी खपली गव्हाचं आपण जर कॉस्ट काढली तर 4.5 ते 5 लाख रुपये गव्हाचे होतील. आणि यासाठी हा पूर्ण गहू मशागतीपासून तर त्याचे खताचं नियोजन असेल, सेंद्रिय खताचं नियोजन असेल, त्याच्यानंतर त्याचं पाण्याचं नियोजन असेल, ड्रीपचं नियोजन असेल, हा आत्तापर्यंत माझा साधारणतः एक 70-75 हजार रुपये खर्च झालेला आहे. आणि अजून 25,000 रुपये मला हा गहू साफ करून त्याच्यानंतर 30 किलोच्या बॅग करण्यासाठी खर्च येणार आहे harvesting. तर साधारणतः 1 लाख रुपये हा 3 एकराचा खर्च असणार आहे या ठिकाणी आणि आपलं निव्वळ उत्पन्न या ठिकाणी 3, 3.5, 4 लाख रुपये राहणार आहे.
मला सांगा, सिओरचा गहू प्रसिद्ध आहे, 496, 3301 वगैरे वगैरे जे प्रसिद्ध गहू आहे, त्या गव्हामध्ये आणि ह्या गव्हाच्या क्वालिटीमध्ये काय फरक पडतो आणि हा काय आता लावला गेला पाहिजे, कसं वाटतं तुम्हाला?
शेतकऱ्यांनी आतापर्यंत जे आपण काही जे आता सरांनी नामांकित ब्रँडचे नावं घेतले, शरबती शिवर वगैरे, हे तर आपल्याकडे वाण आहेच आहे. परंतु आजकाल बऱ्याच लोकांना जे आज डायबिटीस सारखा जो आजार होत आहे यामुळे आज हायब्रिड गहू खायला डॉक्टर लोक नाही म्हणतायत. तर हा आपला एक देशी गहू आहे आणि हा गहू खाल्ल्यानंतर शरीरामध्ये कुठल्या प्रकारचं ग्लुकोज वाढत नाही. हा ग्लुटेन फ्री असल्यामुळं शरीरामध्ये अतिरिक्त चरबी वाढत नाही किंवा आपल्या जे काही जे ब्लड सर्क्युलेशन आहे ते खूप चांगल्या पद्धतीने होतं, हार्टचं काम खूप चांगल्या पद्धतीने होतं, म्हणून हा गहू केला पाहिजे. दुसरा एक भाग आहे, शेतकऱ्यांनी देशी बियाण्याकडे वळल्यानंतर जे जमिनीचा जो पोत आहे तो खराब होत नाही. आज आपण जे बघतोय हायब्रिडीकरणामुळे किंवा GM सीडमुळे आज आपल्या जमिनी नापीक होत चाललेला आहे आणि कुठेतरी शेतकरी खूप रासायनिकाचा वापर करत आहे. आपण या ठिकाणी हा जो पूर्ण जो प्लॉट आहे हा 100% विषमुक्त केलेला आहे. याच्यामध्ये आपण कुठल्याही लॅबमध्ये तपासू शकतो या ठिकाणी.
मला सांगा, कसा प्लॉट लावला, किती एकरावर लावला, कसं त्या प्लॉटचं वैशिष्ट्य आहे आणि पीक आल्यानंतर त्याचं वैशिष्ट्य काय?
आपण हा जो खपली गहू केलेला आहे साधारणतः 3 एकर क्षेत्रावरती केलेला आहे. या 3 एकर क्षेत्रात आपण फक्त 50 किलो बियाणं वापरलेलं आहे, कारण याचं बियाणं खूप कमी लागतं. याचं कारण असं की याची जी टोकन सिस्टम आहे ती 1 फुटावरती टोकन केलं जातं. याला फुटवे खूप असतात. साधारणतः एका एका ठिकाणी जर एक दाणा पडला खपली गव्हाचा तर या ठिकाणी साधारणतः 40 ते 50 फुटवे निघतात. त्यामुळं बियाणाचं प्रमाण खूप कमी आहे. आपण जर बाकीच्या तुलनेत जर बघितलं तर 30 ते 40 40 किलो एकरी बी लागतं. हा 3 एकरातच 50 किलो बियाणं लागतं, म्हणजे आपली पहिली बचत आपली बियाणामध्ये झालेली आहे. त्यानंतर आपण याला पाणी व्यवस्थापन म्हणून या ठिकाणी ड्रीप टाकलेला आहे.
खताचे व्यवस्थापन करताना आपण या ठिकाणी देशी गाईचं जीवामृत असेल, कलकी असेल किंवा जे आपल्या काही पेंडी असेल, शेंगदाणा पेंड, आपल्या घरी तेलघाण असल्यामुळे आपण याची पेंड वापरलेली आहे. तर त्यामुळे खताचे व्यवस्थापन त्या पद्धतीने केलेलं आहे. या ठिकाणी जो मावा तुडतुडे किंवा जे काळा मावा वगैरे होतो यासाठी आपण कलकी हे जे जैविक कल्चर आहे याचा वापर केला आहे. याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा आपल्या शेतावरती किडीचा प्रादुर्भाव झालेला नाही आहे.